प्रशांतमनसं ह्येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं ब्रह्मभूतमकल्मषम्.
मागच्या श्लोकामध्ये श्रीकृष्णांनी आपल्याला सांगितलं की जगामध्ये कितीच व्यक्ती, वस्तू, घटना असतात, परंतु त्या आपल्याशी निगडीत असल्या तरच आपण डिस्टर्ब होतो. म्हणजे परीक्षा, रिझल्ट या गोष्टी आपल्याला डिस्टर्ब करतच नसतात, पण माझी किंवा माझ्या मुलांची परीक्षा, त्याचा रिझल्ट या गोष्टी डिस्टर्ब करतात, कारण माझ्या अहंकाराने त्या गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत. मग आपल्याला श्रीकृष्णांनी सांगितलं की मन एकाग्र आणि शांत करण्याच्या विविध पद्धती काय आहे. श्रीकृष्ण सांगतात की तुम्ही नामस्मरण करा. ज्या क्षणी मन पळायला लागेल आणि तुमच्या लक्षात येईल तेव्हा उलट दिशेने पुन्हा त्याच मनाला नामस्मरणाकडे कसं आणायचं. आणि सारखं उलट यावं लागलं म्हटलं म्हणजे मन पळणंच थांबेल. किंवा मनाच्या प्रत्येक क्रियेमध्ये चैतन्याचं प्रगटीकरण कसं होत आहे याचं दर्शन त्याला घडवायचं. म्हणजे मग हळूहळू आपणच ते चैतन्य आहोत हे मनाला पटायला लागेल. या दोन्ही उपायांची सविस्तर चर्चा मागच्या भागात आपण केली. पण कसं असतं ना, लहान मूल हट्टी असतं, त्याला अभ्यासमुळे आवडतच नाही. मग आई त्याला सांगते की अरे तुझा पहिला नंबर आला ना की तू सगळ्यांचा आवडता होशील, शाळेत तुझं खूप कौतुक होईल, तुला बक्षीस मिळेल आणि मी तुला तुझ्या आवडीची असणारी सायकल घेऊन देईन. आणि मग आपलं साध्य काय आहे हे डोळ्यासमोर दिसत असलं की अभ्यासाची साधना ते मूल मनापासून करायला लागतं. तसंच श्रीकृष्ण इथे शांत, संयमित आणि रिलॅक्स अशा मनाला काय काय प्राप्त होतं ते आधी आपल्याला समजावून सांगतात. म्हणजे त्यामुळे आपली साधनेची गोडी वाढत जाईल. तर श्रीकृष्ण सांगतात की मना, या साधनेने तू प्रशांत मनसा होशील. प्रशांत प्रशांती ही शांती आणि अशांतीच्या पलीकडे असते, ज्यामध्ये शांतीमुळे काही लाभ होत नाही आणि अशांतीमुळे हानी होत नाही. नाहीतर आपण प्राणायाम करायला बसलो, श्वास घेणे, रोखणे, सोडणे, मग बाहेर रोधणे, म्हणजे अंध अंतकुंभक, रेचक, बाह्य कुंभक, सगळं कसं लयीत सुरू आहे. आणि बाहेरून एक ट्रक गेला, त्याचा हॉर्न आहे तेरे जैसा यार कहाँ झालं. आपल्याला ते गाणं ऐकू आलं की आपलं मन त्या गाण्याच्या मागे धावायला लागतं आणि इकडे लय तुटली.
मग चिडचिड सुरू होते. ही आहे शांती आणि अशांती. परंतु प्रशांती म्हणजे काय की गेलं लक्ष, पण ट्रक निघून गेला की पुन्हा आम्ही श्वासाची लय पकडली. म्हणून आपण मोठ्या मोठ्या संतांचे चरित्र जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की एखादा आपल्या भजनी लागला म्हणून त्याला त्यांनी काही डोक्यावर घेतलं नाही आणि बेजबाबदारपणे वागण्याची परवानगी दिली नाही. जसं संत गजानन महाराजांनी विठोबा घाटोळची कधी गय केली नाही, किंवा एखादा आपल्या नादी लागत नाही म्हणून मग त्याला मुद्दाम संकटात टाकलं असंही संत कधी करत नाही. श्री संत ज्ञानेश्वर महाराज तर म्हणतात की खळांची व्यंकटी सांड, म्हणजे खळ राहू दे पण त्यांची व्यंकटी वाकडेपणा जाऊ दे. रावणाचा कंसाचा अत्याचार जेव्हा वाढला तेव्हा परमेश्वराने राम कृष्ण अवतार घेतले, त्यांचा वध केला, परंतु अंती त्यांचं तेज स्वतःमध्ये सामावून घेतलं आणि त्यांना मुक्ती दिली. नाहीतर आपल्या कानाशी नुसता डास जरी गुणगुणला तरी आपली शांती भंग पावते. आम्ही दुसऱ्याने हात लावलेला अन्न खाणार नाही अशी प्रतिज्ञा करतो आणि मग आपल्या आवडत्या पदार्थाला दुसऱ्याने हात लावला, आता तो खाता येत नाही, आवडतं त्याची खूप आहे, म्हणून मग चडफड. तर अशी सात्विक शांती ही आपल्याला बंधनकारक असते. आणि म्हणून श्रीकृष्ण सांगतात की तू प्रशांत मनसा होशील, म्हणजे या शांती अशांतीच्या वर उठशील आणि आत्मस्वरूपात स्थित राहिल्यामुळे जगात काहीही घडू दे तू प्रसन्न आणि शांत राहशील. दुसरं म्हणजे मना शांत रजसम ही स्थिती तुला प्राप्त होईल. रजोगुणाचा गुणधर्मचा विक्षेप म्हणजे समोर फूल आलं तर रजोगुण संकल्प करतो की मलाही हवं, शक्य असेल तर तोडण्याची कृती करतो आणि शक्य नसेल तर त्याचा विचार करत बसतो. मला शांत एकटं बसायला वेळ मिळाला की आता मी या वेळेचा कसा सदुपयोग करू, काय करायला घेऊ, तेवढ्यात काय काय करू, असे संकल्प मनात येतात. अनेक विकल्प मग डोळ्यासमोर उभे राहतात आणि विकल्पातल्या निवडी होईपर्यंत मिळालेला वेळ तर निघून जातो. अरे आपल्याला वेळ मिळाला होता आणि त्यात आपल्याला हे करता आलं असतं, ते करता आलं असतं, अशा विचाराने मग आपली चडफड चडफड होत राहते. हा रजोगुणाचा प्रभाव चैतन्याचं प्रगटीकरण आपल्यामधून होत आहे. आपल्याला कोणतेच विकल्प लक्षात घ्यायचे नाही, हे तत्व लक्षात घेतलं की निघून जाईल, कारण आपल्याला आपलं आत्मस्वरूपच समजलेलं आहे. तिसरं म्हणजे तू अकल्मषम होशील. कल्मष म्हणजे कर्माच्या द्वारा निर्मित पापसंचय.
कर्म होण्यासाठी क्रिया आणि कर्तृत्वाभिमानी कर्ता हे दोन्ही अस्तित्वात असावे लागतात. आत्मस्वरूपाचा, चैतन्य स्वरूपाचा आपल्याला जेव्हा अनुभव येतो तेव्हा कर्तृत्वाभिमानी कर्ता जो तमोगुणामुळे तयार होत असतो तोच संपतो आणि कर्ताच तयार झाला नाही तर होते ती फक्त क्रिया, मग त्याच्या मागे काही उद्देश नसतोच. कारण त्यामुळे तू अकल्मषम म्हणजे कोणतीही घटना, वस्तू, व्यक्ती दिसली तरी अशीच हवी तशीच हवी हा दुराग्रह तुझा संपला असेल. आपण त्याला सुधारू हा संकल्प विकल्पही तुटला आणि आपण आणि जग हे दोन भिन्न आहे ही परिच्छिन्नताही मनातून गेली आणि त्यामुळे ब्रह्मभूत होशील. आणि अशा ब्रह्मभूत असलेल्या तुला उत्तमम सुखम प्राप्त होईल. सत्व रज तम गुणांमुळे प्राप्त होणारी जी सुख आहे ती गौण सुख ही मागेच आपण मागच्या श्लोकांमध्ये बघितलेलं आहे. ही सगळी गौण सुख परावलंबी असतात, परतंत्र असतात. आपण आनंदात असलो की सहजच कोणी विचारतं, अरे वा आज काय कारण आहे, खूप खुश आहे. कारण आपल्याला आपण आनंद स्वरूप आहोत हे पटलेलंच नसतं. आपण जगाला आपलं मानतो आणि मग ममतेमुळे दुःखी होतो. देहाला आपलं मानतो, मग अहंता आणि ममता दोन्ही आपल्याला दुःखी करायला टपतात. प्राणाला आपलं मानतो, भूक तहान सतावत राहते. मनाला आपलं मानतो, तिथे तर सुख दुःखाचा सागरच आहे. अगदी पुढे जाऊन स्वतःला जीव मानतो तर प्रारब्ध, संचित, क्रियमाण आपल्याला पुनरपि जननम पुनरपि मरणम या चक्रात अडकवून धरतात. आणि म्हणून श्रीकृष्ण सांगतात की हे मना, तुला साधना करायची आहे आणि साधना करून हे जाणून घ्यायचंय, अनुभवायचंय की तू या देहातून प्रगटणारा जीव नसून सर्वच देहातून, सर्वच सृष्टीतून प्रगटणारी चैतन्य शक्ती आहे. आणि या अनुभूतीमुळे मग तू ब्रह्मभूत, प्रशांत मनसा, शांत रजसम, अकल्मषम अशा उत्तमम सुखाला प्राप्त होशील. येनम योगिनम जागृती. आणि यालाच जीवनाची परिपूर्णता म्हणतात. ती परिपूर्णता तू अगदी सहजतेने गाठशील. आपला ध्येय विषय श्रीकृष्ण मुद्दाम आपल्या समोर ठेवतात आहे, जेणेकरून साधनेमध्ये आपली गोडी वाट वाढवावी. आता पुढच्या श्लोकात श्रीकृष्ण काय सांगतात ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.